चांगला आला पाहिजे म्हणा फोटो, नाही तर काय. थोडा थांबा, हे कॅन्सल आहे की नाही?
अहो, पहिले ते बांधत असतात ना छोटी मध्ये देवाची.
छोटी बांधू का?
हं, पहिले देवराखी बांधतात, मग ती बांधतात. आत्याला काय समजच नाही गड्या. तसं का गौरी तुझ्या आत्या? वय झालं ना आत्याचं.
हो का गौरी?
काही नाही,
तुझ्या आत्याचं वय झालं ग.
काही नाही.
आत्याला समजून नाही पहिली राखी कोणती बांधतात, देवराखी बांधतात.
गौरी आणि सांगायला आहे ना गौरी.
अरे कशी आता याच्या मधात का
हम्म.
तर तशी ना बांधू ते अशी म्हणते, हे अशी इथं ठेवू.
हं.
हम्म.
खूप मागे होईल ना गौरी?
जाऊ दे.
काय नाही होत गौरीला.
तेव्हा मी त्या
हां, पोळा आला की नाही, पोळ्याला टाक काढून टा टाकायचे मग. हा दोन दिवस तर बाकी आहेत आता, दोन तीन दिवसामध्ये. मग ती ओली झाली की ओली होईल ना, पा पाण्यामध्ये झाली की ते निघून जाईल त्याचं कागद.
कवर.
नाही निघत, वॉटरप्रूफ आहे ती.
वॉटरप्रूफ आहे बघा.
हं.
बापरे बाप. खाय बेटा, आकर ना, खाय ना.
घे ना, घे जरासा.
अरे पेढा पेढा नाही आवडला आवडला वाटते गौरीला.
बस ना, वाढ.
ओ वाळू दे ना, टाईम आहे, थांब. स्कूलला पाच दहा मिनिटं बाकी आहेत, पप्पा नाही आले. आत्याला पदे झप्पी दे ना, झप्पी.
असं घेता का गले मिळव. मोठा नाही आवडत म्हणून.
माझ्या पोरगं लावते बाई बाबाला लेका तिच्या.
हे पाय हे पाय हे पाय ना तुम्ही. हो ना ना हे घे ना. हा दीदीला लाव, दीदीला लाव. दीदीकडे पाय बघ.
तिथून घे ना मग, त्याचा नाही, त्याचा नाही, त्याचा.
फ्रीज फ्रीज निघते नाही आपला.
बापा तांदूळ पाय
फ्रीज निघते फ्रीज.
खाली कर ना तिथे.
पहा बरं, नवीन पॅटर्नचा फ्रीज.
तांदूळ गिंदूळ लावतो. लावला ओले बाप रे बाप.
डोर बी निघते आपल्या फ्रीजचा.
युनिक युनिक हे रे.
तांदूळ
काढता येते, ठेवता येते.
समोर बांधायचं. हो मग.
हो, तुम्हाला पण, तुम्हाला पण दोघांना.
बाबू चल, तू पण बस.
प्रिया बाईला फोन नाही, काय नाही. मी डायरेक्ट राखी राखी बाया म्हणताना दिसेल तर बस.
थांब ना, थांब ना.
मग पप्पाला पेढा चारते मा बाबू. खा ना, चार मा, चार मा पप्पाला पेढा. बाबा चार मा. काय गुन्हा आहे मग लेकरू.
अरे ते पे हे काढ.
त्याला वाटलं बाबा खाणार नाही जास्त, डाईटवर आहे. मी चारतो बाबाला पेढा. देऊन टाकली का सोनतेला? पुढच्या वर्षा पुढच्या वर्षी अधिक महिन्याचं गिफ्ट.
थांबा, आते आते हो, मी मी मी
अरे अरे, दिवा दिवा.
मग आहे का?
काल याचं असंच झालं त्यानं की काय केलं होतं बे?
पाय इकडं. सोनताईला खाऊ घाला नाही.
हं.
हां बस. हे पहा ना सोनताई, हे बी चेन घेऊन त्या पप्पाला हे करते. कर मग, कर मग. तू कर ना बेटा. हं, कर कर कर, तू कर. I my I my ओवाळते पहा ना.
पैसे दे पप्पाचे.
फोन कर त्याला, ये म्हणा लवकर ताई जायचं.
हात ठेवा डोक्यावर,
ए मांडीवर बसू द्या बाप्पा त्याला.
पप्पा मांदी बसू दे पप्पा.
डोक्यावर हात ठेवा.
पप्पा मांदी.
हा बस.
मांडीवर बसू द्या बाप्पा.
वर बाय वेदा. हा मग पाय दिली तुला.
टीका लावू दे ना दीदी.
लावला ना त्या उर्मिला लावला ना तिने.
दीदी.
जाऊ दे, ये राखी.
हं.
हं.
तिथे बोळ झाली पप्पा ते साखळी घेऊन.
हे राखी बांध, राखी बांध. अरे बापरे.
मा नुकसान नाही बेटा, राव ठेवत नाही गो बाई.
हं, नको.
नुसते का हे करतात तोंडानं.
उजव्याच हाताला असतं ना. हं.
हो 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 इकडे पाय.
हो मा, हो मा, तुझ्या माय बाबाला बांधायची. हो मा, हो मा, हातामध्ये बांधायची मा मम्मा. ओ मा. हे वेदू बघ देवबाप्पा आले. हे बघ देवबाप्पा आले. म्हण बरं, म्हण बरं, म्हण बरं देवबाप्पा आले. म्हण ना, म्हण ना. थांब ना, आत्या बांधते ना मा.
थांबा, बांधू दे बांधू.
आत्या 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 बांधून देते आत्या. आणि आत्या बांधते, आत्या म्हणा बांधून दे आत्या. तेव्हा दीदी बांध.
हां गणपती बाप्पा. हां चल ये इकडे ये, मांडीवर बस बाबाच्या, बाबाच्या मांडीवर बस.
ते बांधणं त्याला
अहो खाला मान केला बाई ना. छान छान बस चल ये बांध.
खाऊन का
बस ये रे.
तिकून ये,
नाही ते.
हं, ये बस.
तिकून ये, तिकून ये, तिकून ये, चल बस तिकून, तिकून बस,
ये इथे.
चला बेटा उठा आता.
इकून त्या मांडीवर चल.
आता वीरले बसू दे.
चल ना.
हां
हो मी बांधतो ना, बस बाबाच्या मांडीवर बस.
ये इथं.
बस ना, बस ना.
बांध.
इथं बस ना.
नाही राहू दे ना, तिथं बसा, तिथं बसू दे.
अरे
बांध त्याले फक्त तू.
मग धराव बांधावं मायल्याची घाई चालली व बांध म्हणून.
हा ये इथं. इथे ये, इथे ये.
बस ना, आत्या बांधते ना.
बस बस.
लय आगाऊ येतो अवघड आहे.
त्याची किती घाई आहे की त्याचं म्हणणं की
हं, बस.
इथं बस.
हॅपी बर्थडे टू you. वर बघ मा. प्रिन्स, अय प्रिन्स, मग किती शांत.
वरती बा, वरती बा वीर.
वर बघ माझा, वर बघ.
इकडे बा, मम्मीकडे बा, मम्मीकडे.
इकडे पाय, इकडे वरी. मम्मी मम्मी
हो मा आईच म्हणा. पैसे हा.
हा पैसे आहेत, पैसे आहेत.
घे वीर दादा राखी.
हात, हात, तो हात दे, तो हात दे, तो हात.
उजवा नाही ना बाई, डाव्या हाताला असते.
हा
नाही उजव्या हाताला असते.
काय हुशार झाली का छकुली?
छकुली.
Very good.
छकुली लय हुशार झाली माझी.
हा
माझी किटुली.
किटुली.
इटोली काय इटोली?
टिकुली. ती तर त्या अनाकान राखी बांधली त्याला एका मिनिटात तर काय तिथे ठेवतच नाही राखी.
इटोली नाव आहे ना त्या याचं. इटोली इटोली.
देवबाप्पा आले.
थांबा थांबा थांबा.
थांब थांब, बांधू दे.
हा हातच फिरत आहे.
मग पेढा देते आत्या पेढा.
गणपती आणला. छई दिदी आणला बाप्पा. छई दिदी, छई दिदी गेली बाप्पा आणायले किट्टूसाठी. हा बाप्पा आणला.
म्हणतात पेढा खाय, पेढा खाय, आकर.
तेवढा घालून.
हा
देऊ का अजून?
सोनताई, त्याने एक स्लाईड खाली त्यातली.
कोण?
मग मग याने आला मग
हो का?
हा ना, देऊ नका एक खाली ना आता ना खाली.
मला म्हणे मम्मी आणि घेऊ घेऊ मी मी
बस बस बस, ओवाळू ओवाळू, बस ना.
त्याला नाही देऊ गोड, त्याला लोणी जास्त गोड होतो.
ते इथं तिथं ठेवलं होतं ना ते त्याने घेऊन गेला.
कारण की तो गोड जास्त खाऊ राहिला, त्याला नका देत जाऊ गोड.
हां
हं.
त्याला समजत नाही पण त्याला तो खाता येतो.
आई आई बस.
हा ते संध्याकाळी एक एक सव लावून ठेवते लेकरायला.
मांडीवर बसायची.
हो
ते कामं करताना मांडीवर बसवते ना.
दाखव बाबू, दाखव राखी, दाखव मला तुझी. इकडे बाप्पा बस.
देवरा नाही बांधल्या नाही तुम्ही देवरा कधी अजून त्या दिवशी बांधायचे ना मग.
राखी नाही नाही, ते पैसे उचलून घ्या आई, आई ते पैसे उचलून घ्या.
काय राखीच नाही यावेळेस. यावेळेस काय राखीच नाही आमची. राखी म्हणून वाटली नाही.
पैसे दे.
थांब थांब, पप्पा द्यायचा आधी.
खाल्ला ना तिला तो काही
देव.
काय मा, काहून काढायची मा? राहू दे ना, राहू दे ना, काढून मा. नाही काढू राखी, राहू दे ना. आता रा आता रागावते ना मग, असंच आहे पोरग. हो ना, काढते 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 ना, काढते, रडू नको, रडू नको.
खाऊन ना खाऊन.
ठेवत नाही तो राखी.
हा.